सरोवर आणि त्याचे वैशिष्ट्य पाहू आपण. अ, तर जम्मू काश्मीरमध्ये आपल्याला उलर सरोवर आणि दाल सरोवर अ, पाहायला भेटतात. तर उलर सरोवर जे आहे तर ते अ, भारतातलं सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर आहे. ठीक आहे. आता खाऱ्या पाण्याचं कोणतं? तर राजस्थानमधील सांबर सरोवर जे आहे तर सर्वात अ, मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर. ठीक आहे. आणि राजस्थानमध्ये ढेबर सरोवर आणि पुष्कर सरोवर. आता पुष्कर सरोवर जे आहे तर ते कृत्रिमरित्या तयार केलेलं आहे. त्यानंतर हिमाचल प्रदेशमध्ये रेणुका सरोवर आणि चंद्रताल. आता रेणुका जे आहे तर ते सर्वात छोटी इंडियाची रामसर साईट आहे. त्यानंतर उत्तराखंडमध्ये भीमताल, नैनिताल आणि रामकुंड. त्यानंतर आपल्याला इकडे मणिपूरमध्ये लोकटक सरोवर पाहायला भेटते, अ, जे की तरंगत्या बेटाचे सरोवर पण म्हणून पण त्याला ओळखतात आणि ती पण रामसर साईट आहे आणि ते गोड्या पाण्याचं सरोवर आहे. ठीक आहे. त्यानंतर अ, महाराष्ट्रात बुलढाणा जिल्ह्यात आपल्या लोणार सरोवर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर केरळमध्ये अष्टमुडी, समस्तकोटा आणि वेबनाड. आता वेबनाड सरोवर जे आहे ते केरळमधलं सर्वात मोठं सरोवर आहे, ज्याच्यात अ, पेरियार नदी येऊन मिळते. ठीक आहे. त्यानंतर तमिळनाडूमध्ये आपल्याला कालिकत अ, कालीवेल सरोवर पाहायला भेटतं आणि त्याच्या वरच्या साईडला पुलिकत सरोवर पाहायला भेटतं. ठीक आहे. त्यानंतर पुलिकत सरोवर जे आहे तर ते सेकंड नंबरचं खाऱ्या पाण्याचं अ, सरोवर आहे भारतातलं. त्यानंतर कोलेरू. आता कोलेरू जे आहे ते कृष्णा आणि गोदावरी जे काही नदी आता अ, त्याच्या त्रिभुज प्रदेशाने अ, तयार झालेलं कोलेरू सरोवर आहे. त्यानंतर चिल्का सरोवर, अ, जे की अ, समुद्राच्या किनाऱ्यावर मोठं सरोवर आहे आणि जे की खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. ठीक आहे. Thank you so much.